नमस्कार, मी अमोल गाडगीळ, Kolhapur TVमध्ये आपलं स्वागत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार Kolhapur जिल्ह्यातील सर्वात पहिला स्पष्ट निकाल इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी राहुल आवाडे यांना 26,000 मतांचा निर्णायक आघाडी घेतलेली आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये हा बऱ्यापैकी आता निकाल स्पष्ट झालेला आहे. निर्णायक असा निकाल आहे. राहुल आवाडे यांना तब्बल 26,000 मतांचा आघाडी घेतलेली आहे. तसेच हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार याबद्दल प्रचंड उत्कंठा होती. आता जनसुराज्याचे उमेदवार अशोक माने हे सुद्धा निर्णायक आघाडीकडे वाटचाल करत असल्याचे या ठिकाणी दिसते आपल्याला. हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये अशोकराव माने जे जनसुराज्य शक्तीचे उमेदवार होते ते सुद्धा विजयाकडे वाटचाल करतायत असं एकंदरीत चित्र दिसते. आणि आत्ताच आपण Kolhapur जिल्ह्यातील इचलकरंजीचं पाहिलं. इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे यांनी 26,000चं लीड घेतलेलं आहे. त्यामुळे ते विजयाच्या दिशेने वाटचाल त्यांची सुरू आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Kolhapur TV आणि आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट आम्ही देत जाऊ. धन्यवाद.